शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र शासन शिक्षण संचालनालय यांनी काढलेला जो परिपत्रक आहे तो दिनांक सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ला म्हणजे काल निर्गमित झालेले परिपत्रक आहे. त्याचा विषय असा बघा, सन दोन हजार पंचवीस च्या संच मान्यतेबाबत या ठिकाणी काय आलेले ते या ठिकाणी आपण पाहूया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने कळवण्यात येते की प्रधान सचिव शालेय शिक्षण विभाग यांच्या राज्यस्तरीय आढावा बैठक दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सरल पोर्टलचे एकत्रीकरण, सरल प्रणाली व युडायस युडायस प्लस प्रणालीचे एकत्रीकरण प्राप्त माहिती निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीस च्या शैक्षणिक वर्षापासून ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लस वरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्याची कार्यवाही सुरू आहे. हे आपण सर्वांना माहिती आहे बघा. शासनपत्र दिनांक चौदा दहा चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस अन्वये प्राप्त निर्देशानुसार सन दोन हजार पंचवीस च्या शैक्षणिक वर्षात दिनांक वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी युडायस प्लस पोर्टलवरील नोंद असलेल्या विद्यार्थ्यांच्या माहितीच्या आधारे सन दोन हजार पंचवीस च्या संच मान्यता जनरेट करतेवेळी शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये अनु अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या, बघा, अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या मध्ये स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टलवर व्यवस्थापनाबद्दल व्यवस्थापन बदल करणे आवश्यक आहे. त्या अनुषंगाने स्कूल पोर्टल व स्टुडंट पोर्टल सदर शाळांच्या व्यवस्थापनाबाबतची कार्यवाही आठ दिवसाच्या आत करण्यात यावी. शासन निर्णय दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस अन्वये अनुदानास पात्र ठरलेल्या शाळांच्या व्यवस्थापनाबाबतची कार्यवाही विहित वेळेत पूर्ण न झाल्यास, बघा आठ दिवसाचा वेळ दिलेला आहे, विहित वेळेत पूर्ण न झाल्यास सदर शाळांच्या सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संच मान्यता दुरुस्तीची कार्यवाही करण्यात येणार नाही याची नोंद घ्यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे. म्हणजे हे जे परिपत्रक काढलेले आहे ते महाराष्ट्र शासन शिक्षण संचालय माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांसाठी आहे, आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी नाही. म्हणजेच ज्यांना अनुदान प्राप्त झालं माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेसाठी व्यवस्थापनात बदल करण्याची कारवाई करण्यात यावी या ठिकाणी असं सांगितलेलं आहे. आणि वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या युडायस प्लस वरील जे विद्यार्थी आधार कार्ड व्हॅलिडेशन पूर्ण आहे त्यांच्या आधार व्हॅलिडेशन वर संच मान्यता दोन हजार पंचवीस सव्वीस होणार आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.